नमस्कार मंडळी, गावखेड्यातील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी संतोष बेल्लारे पुन्हा एकदा खूप दिवसांनी तुमचं स्वागत आहे. तर आत्ता आमच्या भागामध्ये परांडा तालुका, जिल्हा धाराशिव चांगल्या प्रकारे पाऊस झाला आहे. आता आम्ही काही रानं पेरलेले आहेत आणि काही रानांना आणखी खूप ओल आहे, वापसा झालेला नाही, वापसा होण्याची वाट बघत आहोत. आणि त्याच्यानंतर आम्ही उडीद, सोयाबीन, बाजरी, हुलगा, मटकी या प्रकारची नगदी पिके घेणार आहोत. तर हे आपण कडवळ उन्हाळ्यामध्ये पेरलेलं होतं. आपण कसंबसं हे पाणी थोडं थोडं देऊन का होईना जगवलं आहे आणि आता हे खूप चांगल्या प्रकारे आलेलं आहे. काही दिवसातच आपल्याला हे जनावरांसाठी खायला उपलब्ध होईल. हे कडवळ आपण यासाठी पेरले होते. पाऊस पडला की जनावरांना चारा लगेच उपलब्ध होत नाही, त्याच्यासाठी 1.5-2 महिने जावे लागतात, तेव्हा गवत उगून येते पडकामध्ये. मग जनावरे कसंबसं त्यांचं पोट भरण्यास सुरुवात होते. आता हा चारा आपल्याला 15-20 दिवसात किंवा महिनाभरात आपण हा जनावरांना खायला घालू शकतो आणि त्यांना पोट भरून हा चारा उपलब्ध आहे. त्याच्यामुळे आपण हे कडवळ पेरलेलं होतं आणि खूप छान प्रकारे आलेलं आहे. ज्वारी काढून रान मोगडून त्याच्यावरती आपण हे पेरलेलं होतं. पाऊस यायच्या अगोदर आपण ह्याला युरिया टाकलेला होता, त्याच्यामुळे हे काळेभोर आलेलं आहे. पावसाने चांगली उघडीप दिली महिना दीड महिन्याच्या नंतर, तर आपण ह्याला कापून ह्याचा मुरघास तयार करून ठेवणार आहेत, जेणेकरून रब्बीच्या पेरणीसाठी म्हणजे ज्वारीसाठी आपल्याला रान लवकरात लवकर दुरुस्त करता येईल, निर्मळ करता येईल, 1-2 पाळ्या बसतील. त्याच्यासाठी आपल्याला याचा पावसाने उघडीप दिली तर मुरघास करायचा आहे. जर पानावर पाणी असेल तर त्याचा मुरघास चांगला होत नाही, त्याला बुरशी येते आणि पूर्ण मुरघास खराब होतो. त्याच्यामुळे ऊन पडल्यानंतर एक महिना दीड महिन्याने पावसाने जर गॅप दिला तर आपण याचा मुरघास करणार आहोत. काय 2 बॅग भरतील, 3 बॅग भरतील, त्या आपल्याला बनवायच्या आहेत. सगळी जमीन एकदम थंड झालेली आहे. उन्हापासून पशु, पक्षी, प्राणी आणि माणसांची सुटका झालेली आहे. चांगल्या प्रकारे पाऊस सुरुवातीलाच झालेला आहे. याच्यावर पेरण्या खूप छान होतील.
तर असा हा आमचा सभोवतालचा परिसर आहे. अशा प्रकारे हे तालीत पाणी आणखीन साचलेलं आहे. बंड देखील पावसाने पूर्ण गच्च भरलेला आहे. माळरानाची माती बंडाला असल्यामुळे तो सतत झिरपत आहे, त्याच्यामुळे पाणी त्याचे कमी होत आहे. तर भेटूया परत आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांची काळजी घ्या.